नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अतिशय आनंद आणि अभिमान वाटतोय सांगायला की स्टार प्रवाहावरती नवीन मालिका येते हॉरर जॉनरची Kajalmaya, आणि त्या काजळ मायाचे Producers कोण आहेत माहिती आहे? माझा मित्र Tejas Desai आणि त्याची पत्नी Sharmishtha Raut देसाई. सर्वप्रथम अभिनंदन.
Thank you.
Thank you, thank you, thank you.
आणि कमाल असा सोहळा झालेला आहे आता इथे. सादरीकरण उत्तम आहे, निर्मिती मूल्य उत्तम आहे, ते लक्षात येत आहे. मला जाणून घ्यायचं आहे की हॉरर या जॉनरची सिरियल प्रोड्यूस करावी आणि ती स्टार प्रवाहासाठी कसा योग जुळून आला?
खरं तर ॲक्च्युली असं झालं की आपण फॉर्च्युनेट म्हणू आणि की आमच्या ध्यानीमनीही नव्हतं आणि असं काहीतरी आमच्या समोर येईल, आमच्याकडे येईल असं माहिती नव्हतं.
हम्म.
अचानक एक दिवशी फोन आला की तुम्हाला बोलवलं आहे आणि आपण भेटूया.
हम्म.
मग आम्ही म्हणालो ओके चालेल भेटूया, आणि आम्ही गेलो आणि गेल्यानंतर आम्हाला सांगितलं की अशी अशी मालिका आहे आणि ऑलरेडी त्याच्यावर काम झालेलं होतं.
हम्म. हम्म.
शिरीष दादाने त्याचे मला वाटतं पहिले चार स्क्रीन प्ले लिहिलेले होते.
बरं बरं शिरीष लाटकर.
चॅनल शिरीष लाटकर त्यांची सगळी तयारी झाली होती, फक्त निर्माते डिसाईड करायचे कोण करणार निर्मिती, एवढंच ठरायचं बाकी होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि चॅनलने ते बोलवून तो मान आम्हाला दिला, तर आम्ही खूप लकी होतो मी असं समजू.
वा,
त्यामुळे मी असं म्हणेन की हे म्हणजे स्वामींच्या कृपेने हे आम्ही काही याच्यात प्लॅन न करता समोरून चालून आलेली ही गोष्ट होती जी आम्हाला मिळाली करायला.
खरंय खरंय. आणि खरोखरच बघ ना की माझ्या चॅनलचं नाव आहे स्वामी कृपा आहे आणि तो कुठेतरी कनेक्ट असतो आपल्यामध्ये, आध्यात्मिक कनेक्ट.
कनेक्ट, बरोबर.
तर मला तेजसला विचारायला आवडेल की मुळात हॉरर हा जो जॉनर आहे आणि हॉरर म्हटल्यानंतर लहानपणापासून आपण भूताखेतांच्या गोष्टी ऐकलेल्या असतात, रत्नाकर मतकरी, नारायण धारप साहित्य वाचलेलं असतं. तर तसं काही तुझ्या बाबतीत हा जॉनर म्हणजे कसा, तुझी आवड कशी आहे म्हणजे ते मला जाणून घ्यायचं.
आता पहिलं वाक्य टाकायचं, मी कोकणातला आहे, तर त्याच्यामुळे लहानपणापासून घरात म्हणजे फॅमिलीजमध्ये किंवा गावाला गेलो तरी लहानपणापासून असे ह्याच्या स्टोरीज भरपूर ऐकलेल्या ऐकलेल्या आहेत.
<laughs> ऐकलेलं आहे.
तर त्यामुळे त्याच्या जेव्हा कळायला लागलं तेव्हा त्याची उत्सुकता वाढायला लागली की हे काय असतं काय नसतं.
हम्म.
पण त्याच्यानंतर बरेचसे चित्रपट आले, ते वेब सिरीज आल्या, त्या तर त्या बघायला लागलो आम्ही.
होय.
तर मग त्यावरनं मला ही आवड पण निर्माण झाली.
हम्म.
पण त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जेव्हा ती गोष्ट घडते घडताना ती बनवतात कशी हे जेव्हा उत्सुकता वाढली आणि कोइन्सिडेंटली ह्या क्षेत्रात येऊन प्रोडक्शनमध्ये ॲज अ प्रोड्युसर बनायला शर्मिष्ठानी पण मला संधी दिली, त्यामुळे माझी ती उत्सुकता अजून वाढत गेली, ते कसं बनतं आणि हा जॉनर मिळाला करायला तेव्हा मी स्वतः तिथे बघायला लागलो की ते दिसताना क्रिएट करताना किती मेहनत घ्यावी लागते ते.
हम्म. हम्म. एक्झॅक्टली. हम्म. हम्म. करेक्ट करेक्ट.
मग ते एक सिम्पल तुमचा लुक असेल, त्या लुकमध्ये डोळे असतील तर ते डोळे काय कलरचे असावेत, ते का त्या कलरचे असावेत, ह्याच्यापासून अभ्यास असतो.
हम्म. हम्म. पोस्टर बघूनही भीती वाटते.
ॲब्सोल्युटली.
<laughs>
म्हणजे मी मगाशी पण कोणाला तरी बोललो की चेहऱ्यावरती भरपूर काही चेटकिणीसाठी करतात ना, इकडनं कापलेलं आहे, इकडनं हे, एवढं काहीच नाही केलेलं आहे त्या मुलीच्या चेहऱ्यावरती.
हो. <laughs> खरंय.
पण त्याच्यासाठी दोन लोकांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, Sharmishtha Raut आणि आमचा जन जो चित्रपट सृष्टीमध्ये जो माणूस लुक डिझाईन करतो संतोष गिलबिले यांनी मदत केलेली आहे.
हो. हम्म. करेक्ट. हम्म.
तर तो मूवीज मेजरली करतो, आम आमच्यासाठी आमच्या संबंधांसाठी त्यांनी या सिरियल केलेली आहे.
हम्म. वा.
त्याच्यानंतर चॅनलचे इनपुट्स असतात, त्या चॅनलची लोकं जी आहेत त्या सगळ्यांनी, सतीश सर, मोनिका, अभिजित खाडे या लोकांनी पण इनपुट्स टाकले आणि ह्या अख्खा एकत्र येऊन तो जो लुक डिझाईन करायला, एक लुक डिझाईन करायला दहा ते पंधरा दिवस गेले.
हम्म. हम्म. बरोबर.
तर हे जे जॉनर असतं त्याच्यामध्ये लुक किती इम्पॉर्टंट असतो, मग त्याच्या बॅगचा तो आर्ट जे करतात ते आर्ट किती महत्त्वाचं आहे.
खरंय खरंय.
एक सिम्पल आहे, त्या आपण प्रत्येक मी प्रत्येक ह्याच्यात मी बघितलेलं आहे की प्रत्येक सीनमध्ये या ह्याच्यामध्ये धूर येतो, पण तो धूरही किती इम्पॉर्टंट असतो तो मला इथे प्रोड्युसर झाल्यानंतर कळलेला आहे.
हम्म. हो. <laughs> खरंय. <laughs> खरंय खरंय.
हा, स्मोक स्मोक पण हा किती महत्त्वाचा असतो.
<laughs>
तर त्यामुळे आम्ही आता शूट करून आनंतर सगळे एकामेकांना लोबान लोबान एवढंच करतोय.
खरंय. <laughs> खरंय.
बट एनिवेज, हा जॉनर करताना उत्सुकताही खूप होती, कसं करायचं. आता आम्ही दोघांनी मिळून प्रयत्न करतोय काय बेस्ट देता येईल. आता बघू कितपर्यंत सक्सेसफुल होतोय ते.
नक्कीच. आणि दिवाळी जवळ येते, दिवाळीच्या निमित्ताने नवीन गिफ्ट मिळणार आहे हे काजळमायाचं. पण तुम्ही यावर्षीची दिवाळी कशी साजरी करणार आहात ते आपल्या प्रेक्षकांना सांगा.
ॲब्सोल्युटली. घे सांग.
अ, खरं तर दिवाळी सेलिब्रेट करायला वेळच मिळणार नाहीये आणि तो नाहीच आहे, त्यामुळे मी दिवाळीचा विचारच करत नाहीये.
हम्म.
अ, सध्या असं झालेलं आहे की तुमची कर्म हीच किंवा काम हेच आपण म्हणू की वर्क वर्शिप त्याच पद्धतीने आहे.
हम्म. हम्म. Work is worship. हम्म.
अ, म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मला वाटतं ही एकच दिवस मिळाला तर सुट्टी आम्हाला मिळणार आहे आणि आम्ही घेऊ शकणार आहोत, पण अदरवाईज काहीच काहीच नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे लिटरली मी तुम्हाला सांगते की आम्ही आता काही विचार केलेला नाही. ऑफकोर्स कंदील घ्यायलाही जायला वेळ नाही.
<laughs>
ते आहे, पण पण मला याच्यात एक ऍड करायचं आहे.
हम्म.
आम्ही गेल्या वर्षीपासून आम्ही दोघांनी मिळून एक उपक्रम सुरू केलेला आहे.
हम्म.
घरो घरातल्या घरात आम्ही एक दिवाळी पहाटचा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
वा.
आम्ही आमच्या दोघांचं हेच म्हणणं होतं की सगळी लोक रात्री पार्ट्यांना एकत्र बोलवतात, बड्डे पार्ट्या होतात, हे होतात, पण एक दिवाळी पहाट हे हे आपली एक संस्कृती आहे जी एवढ्या वर्षांपासून चालू आहे.
हो. होय होय. हम्म.
आणि आजच्या या नवीन पिढीला बऱ्याचशा लोकांना दिवाळी पहाट काय असतं, तिकडे काय नाही हे माहीत नाही आहे.
हम्म. बरोबर.
तर ती संस्कृती जिथपर्यंत जागी ठेवता येईल ती ठेवावी, याच्यासाठी आम्ही गेल्या वर्षी नंदेश उमप यांचा कार्यक्रम ठेवला होता दोन तासाचा.
हम्म. वा. बर. हा, घरी.
घरी म्हणजे गच्चीवर.
हा, गच्चीवरती
बरोबर.
छोटे खाणे.
एक सत्तर ऐंशी लोक, फॅमिली मेंबर्स, मित्र मैत्रिणी, हा ठाण्याला
वा वा. ठाण्याला, ठाण्याला.
ठाण्यात घरी घरी.
घरच्या वरती टेरेसवरती ठेवतो आम्ही.
येस.
ह्या वर्षीही काही लोकांना इन्व्हाइट केलेलं आहे.
हम्म. वा.
तर सगळं शर्मिष्ठा आता हे अठरा तारखेला होणार आहे, पण आम्ही ऑलरेडी फक्त दोन दिवसा अगोदर तयारी करायला सुरुवात केलेली आहे, कारण की खरंच सांगितल्याप्रमाणे वेळ नाही आहे.
प्लॅन केलेलं आहे. वा.
पण म्हटलं हे उपक्रम राबवूया. आपल्या घरात जे लहान मुलं जन्माला येत आहेत, सगळे लहान भावंड आहेत, म्हणजे कोण कोण आहेत, त्या सगळ्यांनाही तो माहोल कळू दे.
होय होय, खरंय, करेक्ट.
सगळे एकत्र येऊन नाश्ता करून, फराळ खाऊन दहा वाजता आपापल्या कामाला.
वा वा, खूप छान. आणि त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि स्वामीचरणी प्रार्थना करतो की असंच तुमचं खूप मोठं यश मला अजून बघायचं आहे.
Thank you.
आता यश मिळालेलं आहेच आणि स्वामी कृपेने ते यश मिळेल. आणि दिवाळीच्या शुभेच्छा देऊया आणि आपण सांगूया की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
ये नमस्कार. अ, स्वामी कृपा या यूट्यूब चॅनलच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना माझ्याकडनं आणि अ,
माझ्याकडनं, तेजसकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे चॅनल अ, आमच्या मित्राचं आहे, गणेशचं आहे. प्लीज ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you, thank you.
धन्यवाद.